नमस्कार, मी श्री हनुमंत विश्वनाथ वरे, मुक्काम पोस्ट पिंपरखेड, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. मी वेदमूर्ती श्री ज्योतिष वास्तुविशारद डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांच्या वास्तुविशारद बॅच क्रमांक पंधराचा मी विद्यार्थी. माझा शेती हा व्यवसाय आहे आणि मला अध्यात्माची भरपूर अशी आवड आहे. तर या विषयाला अनुसरून मी वास्तुशास्त्र या विषयाचा अभ्यास अभ्यासाची मला ओढ होती, आतुरता होती आणि हा अभ्यास आपल्याला कुठे भेटेल किंवा याचं मार्गदर्शन आपल्याला कोण करेल किंवा कोण गुरुवारी आपल्याला भेटेल की जे आपल्याला वास्तुशास्त्र म्हणजे काय किंवा वास्तुशास्त्राचा अभ्यास काय आहे हे सांगतील. मी या विषयाची खूप आतुरतेने वाट पाहत होतो. एक दिवस असा आला की यूट्यूबवरती सर्च करता करता मला आपले श्री वेदमूर्ती वास्तुविशारद पंडित डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांच्या विषयाची लिंक मी पाहिली आणि ती ओपन केली असता त्यामध्ये सविस्तर असं काही मला त्या विषयाची माहिती मिळाली आणि मी कोणतीही संधी न दवडता या वास्तुशास्त्र विषया वास्तुविशारद वास्तूमध्ये पाच दिवसीय मोफत वास्तुशास्त्र वास्तुविशारद वर्गामध्ये मी प्रवेश केला. तर यामध्ये काय फी वगैरे असं काही नव्हतं, परंतु मा गुरुजींची जी जी ते गुरुजींचे जे दिव्य तेज आहे ते दिव्य तेज, त्यांची सांगण्याची पद्धत, बोलण्याची पद्धत, वास्तूविषयी सांगण्याची आतुरता, आपुलकी, त्याप्रमाणे पोटतिडकीने शिकवणी, ह्या साऱ्या गोष्टीचा विचार करता मी वास्तुशास्त्र शिकणार असा एक संकल्प केला आणि या पाच दिवसीय वास्तू मोफत वास्तू वास्तू मोफत वास्तू वर्गामध्ये मी प्रवेश केला. जीवनामध्ये जर काही आपण चांगल्या गोष्टी मिळवल्या असतील तर ते त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता मी हा व्हिडिओ बनवत आहे. अनेकदा आपल्याला असं वाटतं की अनेक गोष्टी आपल्याकडनं आपल्याकडनं राहून जातात की आपण आज हे करू, उद्या ते करू आणि काही काही प्रमाणात त्या आपल्याकडून तसेच राहून जातात. त्या अनुषंगाने मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर या पाच दिवसीय मोफत वास्तुवर्गामध्ये शिकत असताना मला या विषयाची इतकी आवड झाली की या विषयात मी एवढा प्रेरित झालो की हा विषय अभ्यासून मला त्यामध्ये खूप असं औत्सुक्यता वाटली आणि हा विषय खूप ॲग्रेसिव्ह वाटला. म्हणून मी ह्या पाच दिवशी मोफत वास्तुवर्ग वा वास्तुवर्गाचा विषय विषयामध्ये मी पाच दिवस मोफ मोफत वास्तुवर्ग विषय घेतला आणि अभ्यासलोही. परंतु जेव्हा हा मी पेड वर्ग वास्तू वर्गामध्ये आलो, अभ्यासलो, तर त्यामध्ये अनेक विषयांचा सखोल असा अभ्यास पाहावयास मिळाला. यामध्ये वास्तुशास्त्र हे चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे अशा स्वरूपात हे वास्तुशास्त्र आहे. आणि या वास्तुशास्त्राचे जे प्रवर्तक बोलतो, संस्थापक, ते अनेक ऋषी ऋषीमुनी आहेत, होऊन गेलेत, याचाही आम्ही अभ्यास या पाच दिवसा वास्तुशास्त्रामध्ये मोफत वास्तुवर्गामध्ये शिकलो. तर सांगायचं असं आहे की हे वास्तुशास्त्र शिकताना आपल्या सांस्कृतिक, धार्मिक, त्याचप्रमाणे सनातन धार्मिक विषयासहित हे वास्तुशास्त्र आपल्याला या वास्तुशास्त्राचा अभ्यास करताना को को वास्तुशास्त्र अभ्यास करताना अनेक पुरातन ग्रंथाची ग्रंथाचा आधार घेऊन हे वास्तुशास्त्र शिकवलं जातं. याचाही भाग आम्ही या मोफत वास्तू मोफत वास्तुशास्त्र वास्तूमध्ये अभ्यासामध्ये शिकलो. त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की पहा विद्यार्थ्यांनो, की तुम्ही ज्या ज्या वेळेला वास्तुशास्त्राचा अभ्यास करता किंवा पाहिला असेल किंवा कुठे यूट्यूबवरती सर्च केला असेल तर अशी कोणताही असा अभ्यास कोणत्या कोणत्याही वास्तुशास्त्र विभागामध्ये नाही की पाच दिवस पहिल्यांदा पर मोफत वास्तुवर्ग घेतात आणि त्यानंतर माहिती देतात, तर असं कुठेही तुम्हाला भेटणार नाही. केवळ ही एक वास्तुशास्त्र वास्तू वास्तू Jyotish Vastu Vishwa संशोधन केंद्र पुणे संस्था याचे प्रमुख वक्ते किंवा प्रमुख स प्रमुख श्री वेदमूर्ती पंडित डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी हे स्वतः आहेत आणि यांच्याच वास्तू शास्त्र विषय वर्गामध्ये हा पाच दिवसीय मोफत वास्तुवर्ग घेतला तो. यामध्ये अठरा ते साठ किंवा ऐंशी या वयोगटातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ अगदी सर्वच लोकांचा यामध्ये समावेश आहे आणि कोणी या वयातील कोणीही व्यक्ती स्त्री किंवा पुरुष हा अभ्यास करू शकतो. या ठिकाणी हा अभ्यास शिकताना अगदी मराठी भाषेमध्ये सुलभ सोप्या मराठी भाषेत शिकवला जातो. शिकवण्याची पद्धत गुरुजींची अगदी सोपी आहे आणि जशी धीनू आपल्या आपल्या वासराला जवळ घेते किंवा आई आपल्या मुलाला सांभाळते किंवा काही काही गोष्टी अगदी हात धरून शिकवते, अगदी तशाच प्रकारे ममता, वात्सल्य, स्नेह, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा पाठोपाठ इतक्या पोटतिडकीने शिकवतात. ते म्हणजे श्री वास्तुविशारद पंडित उमेश रमेश कुलकर्णी गुरुजी हे आपल्या वास्तुशास्त्राचा अभ्यास करतात आणि आपल्याकडून करून घेतात, आपल्याला शिकवतात. म्हणून मी या वास्तुशास्त्राच्या मोफत वास्तुशास्त्र पेड वर्गानंतर पुढे पे वर्गामध्ये पेड आलो आणि तेथे मी माझं ॲडमिशन ॲड केलं. तर त्यानंतर मलाही प्रश्न असा पडला होता की नक्की हे वास्तुशास्त्र काय असेल किंवा आपल्याला हे वास्तुशास्त्र अभ्यास तोलवेल का किंवा म्हणजे जमेल का. तर अगदी मी थोडा संभ्रमित पडलो होतो, परंतु सांगायचं असं आहे की विद्यार्थ्यांनो, असा कोणी भ्रम मनामध्ये निर्माण करू नका. हे वास्तुशास्त्र समुद्राच्या खोली इतकं सखोल, इतकं खोली खोलवर आहे, परंतु शिकवताना ते अगदी मराठी भाषेत अगदी सुलभ आणि प्रत्येकाला एखादी एखादी गोष्ट शिकवायची ठरली तर गुरुजी त्यानुसार अगदी सखोल शिकवतात, प्रत्येकाला समजून घेतात, उमजून सांगतात, प्रत्येकाला प्रश्न विचारतात. त्यांची विचारण्याची पद्धत, सांगण्याची पद्धत अगदी आपल्या वडिलांसवे आहे किंवा गुरुजींसवे आहे, म्हणजेच शिकवण्याची पद्धत देखील सोपी आहे, म्हणून ते आपल्याला लवकर समजतं. म्हणजे हा वास्तुशास्त्राचा अभ्यास किती सखोल किंवा खोल असला तरी तो आपल्या लक्षामध्ये राहतो आणि आपण तो सहज आत्मसात करू शकतो. म्हणून हा वास्तुशास्त्र अभ्यास आपण निश्चित करावा. तर हे वास्तू म्हणजे काय हा प्रश्न मला पडला होता. तर गुरुजींनी वास्तू म्हणजे काय हे शिकवता शिकवता वास्तुशास्त्राच्या वर्गामध्ये वास्तू हे वास्तू वास्तू हे चार भिंतीचे शास्त्र नसून ते एक चार भिंतीचे शास्त्र नसून ते एक भवनशास्त्र आहे. त्याचप्रमाणे हे वास्तुशास्त्र वास्तूमध्ये वीस टक्के आणि वास्तूच्या बाहेर ऐंशी टक्के आहे. तर ते खूप सकल स्वरूपात आहे, खूप खोलवर त्याची खोली आहे आणि खूप त्याचा अभ्यास आहे. या स्वरूपात हे वास्तुशास्त्र आम्ही वास्तुशास्त्र पेड वा पेड पेड वर्ग वास्तुशास्त्रामध्ये शिकलो. कधी कधी असा प्रश्न निर्माण होतो की हे वास्तुशास्त्र आपल्या जीव.